नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा मी निघालो आष्ट्या वाळवला आमच्या सासरवाडीला आणि विथ फॅमिली म्हणल्यावर लयच मजा राव. मी काय माझी गाडी घेतली नाही, दादाची गाडी घेतली. त्यावेळी निवांत पोरास घेऊन बसलो की राव. दोन पोरं पुढं आणि मोबाईल बाहेर सपला की पेट्रोल पंपा गेला आणि सीएनजी भरली. त्यात गणपती विसर्जन म्हटलं वाटत डॉल्बी लावलेलं बघा की, ऐका की जरा आवाजाचा बुक्का उसळला. त्यात मग मी मोबाईल बाहेर काढला, ऐका की मग. डायरेक्ट गेल्यावर ताटावर बसलो. म्हणजे हाडफोडाचा कार्यक्रम म्हणजे विघ्नेचा सत्कार होता तिथं आणि सत्काराच्या अगोदर हाडफोडाचा कार्यक्रम त्यांनी केला. कुठल्या हॉटेलला टेस्ट नाही ते आमच्या सासरवाडीत मटणाची टेस्ट. आमचं विघ्नेश
कसं मटण?
मी विघ्नेश आपल्याला सुट्टी द्यायची नाही, खा की खा आणि रस्सा वड की वड. जीवन झाला ढेकर मस्तपैकी दिला आणि खुर्ची बसला. मग आमच्या विघ्नेचा सत्कारचा कार्यक्रम सुरू झाला. टोपी नारळ देऊन पुष्पगुच्छ दिला. त्यानंतर पल्ला आम्हाला जास्त गाठायचा लांब म्हणून लगेच सुटलं की मेडिकल कॉलेजमध्ये निवड आमच्या विघ्नेश झाली म्हणून. काय पण म्हणा, गरीब असतं तर मान सन्मान जास्त असतो. आमचं विघ्नेचं त्या पद्धतीने लाड केलं. नंतर पेढ चाललं आणि नंतर आम्ही घरात सुटलो. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि फॉलो करायला विसरू नका की राव. तुमच्याही प्रेमामुळेच भरभरून फॉलोअर्स आपलं वाढायला. चला बाय.